मुर्बे जिंदल प्रकल्पावर सुनावणी स्थगित करण्याची मागणी कुंदन सांखे, शिवसेना नेते यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक भूमिस्वामी तारापूर औद्योगिक इस्टेटमध्ये जिंदल औद्योगिक परिसराच्या गेटसमोर एकत्र झाले. यावेळी त्यांनी मुरबे येथील प्रस्तावित जिंदल औद्योगिक परिसरासंबंधी सोमवार छह ऑक्टोबर रोजी होणारी सार्वजनिक सुनावणी स्थगित करण्याची मागणी केली. पालघर येथून तेजेंद्र सिंग याची बातमी.
आज बुंदर मुरबे बंदर विरोधी संघर्ष समितीच्या माध्यमातून सर्व ग्रामस्थांसह जिंदल कंपनीच्या गेटवर जी जनसुनावणी सहा तारखेला आहे ती रद्द करावी याकरता हे प्रतिकात्मक आंदोलन करण्यात आलेलं आहे. अशा सर्व आंदोलनाची आम्हाला सवय नाही, गुळमुळीत आंदोलनाची. पण ठीक आहे, सध्याचं पहिल्याचं आंदोलन जसं आमच्या काही वक्त्यांनी सांगितलं की दांड्याला काळा झेंडा आहे आणि खाली दांडा आहे, पण गेल्या वेळचा अनुभव ह्या सज्जन जिंदलने पाठीशी ठेवावं, सज्जनपणे व्हावं, दुर्जनासारखं वागू नये. आणि ज्या पद्धतीने त्यांना दोन हजार तेरामध्ये त्यांच्या गाशा गुंडाळावा लागला, आमच्या सर्व स्थानिक भूमिपुत्रांनी एकत्र येऊन त्यांची गाडी अडवून त्यांना जाब विचारून त्यांना सांगावं लागलं की आम्ही बंदर रद्द करतोय, ही पाळी त्यांच्यावर पुन्हा येऊ नये, नामुष्की पुन्हा येऊ नये, नाहीतर आम्ही हा जर कंपनीचा कारखाना बंद केल्याशिवाय राहणार नाही जनसुनावणीनंतर, हा इशारा देण्याकरता आम्ही आलो. ज्या जिंदलने आज ताग्यात कुठल्याही स्थानिक भूमिपुत्रांना तामोरे असेल, पिंपळे असेल, भंडारी असेल, मोरे असेल, गावड असेल, तरे असेल किंवा दवणे असेल, पागधरे असेल, ह्या लोकांना कधी गेटवर उभं नाही केलं. ती लोक आज आम्हाला आमच्या गावाच्या जमिनीवर येऊन आणि समुद्रामध्ये येऊन बंदर उभारण्याची भाषा करतायत. त्यांना स्थानिक काय आहेत, वाढवणला जरी कशाही प्रकारे हे शब्द आलं असलं तरी पण ह्या भागामध्ये त्यांना परत फिरावं लागेल आणि नाहीतर त्यांची एकही गाडी या बंदरावर पण नाही आणि शेतावर पण नाही, कुठेही फिरकणार नाही. म्हणून हे प्रतिकात्मक आंदोलन होतं, त्या धडा घ्यावा. आम्ही यंत्रणाला आवाहन करतो, आदरणीय जिल्हाधिकारी महोदयांनाही सांगतो, सरकारलाही सांगतो, आम्ही इथे सर्व एक स्थानिक भूमिपुत्र म्हणून एकत्र आलेलो आहोत, पण आम्ही पहिलं स्थानिक भूमिपुत्र, नंतर राजकीय पक्षाचे पदाधिकारी, ही आमची भूमिका आहे. आणि जर नाही झालं तर ह्या जिंदलला गाशा गुंडावा लागेल, गुंडाला भाग पडू, त्यांची कंपनी बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
तुमच्या सरकार आहे, तुम्ही सरकारमधले एक नेते आहात तरी
या तुमच्या प्रश्न आम्ही थांबतो. बघा, सरकार हे सरकार जागी असेल, स्थानिक भूमिपुत्र आहे. मी इथला, आम्ही हा समीर मोरे असेल, तामोरे असेल, संख्ये असेल, हे स्थानिक भूमिपुत्र आहोत. आम्हाला इकडेच जगायचं आहे आणि इकडेच वर जायचं आहे. त्यामुळे आम्ही स्थानिक लोकांची प्रतारणा करू शकत नाही. आम्ही कोणाच्या हाताखाली ताटाचं मांजर नाही, आम्ही कोणाचा चहा प्यालेलो नाही, म्हणून ताट पण इथे याची हिंमत दाखवतो. आणि जर नाही केलं तर गेटमध्ये घुसायची पण हिंमत दाखवू, भले आमच्या कारवाई
बंदरानंतर सांगितलं रोजगार भेटणार असं बंदरगाह समितीचं म्हणणं आहे.
रोजगार.
या जिंदलने या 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 जिंदलने स्थानिकांना स्थानिक म्हणून हिणवलं आणि हरियाणा आणि पंजाबच्या लोकांना घुसवलं. तो माणूस आहे आपल्या मराठी माणसांना आणि स्थानिक भूमिपुत्रांना घुसवणार आहे का? त्यामुळे ह्याचे ह्या गोष्टीला सर्व झूट आहे सर्व आणि सरकारने पण पाठीशी घालू नये. वाढवण बंदराचं पण काय करायचं, आमची तिकडचे आमचे मच्छीमार बांधव बघून घेतील, पण या मुरब्याच्या मध्ये जो कोणी आडवा येईल त्याला आम्ही गाडल्याशिवाय, जिंदलला पण गाडल्याशिवाय राहणार.
ते आता पुढचं फक्त जनसुनावणीबद्दल तुम्ही बोला. ते.